कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातील गोलेगाव या ठिकाणी आहोत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून कुठलाही प्रचार न करता या ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार सुरू आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय गोलेगावात आज अजितदादांची शोकसभा पार पडली. त्यामध्ये माजी आमदार दिलीप मोहिते हे या ठिकाणी आले होते. एकंदरीत काय सांगाल, अजितदादांच्या जाण्याने एकंदरीत काय नुकसान झालेलं आहे? खरं तर ग्रामस्थांची भावना आहे की या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. कोट्यवधीचा निधी या ठिकाणी आला होता तुमच्या आणि दादांच्या माध्यमातून. आज दादा खरं तर या ठिकाणी नाही, मात्र तरी देखील गाव राष्ट्रवादीच्या पाठीशी आपल्याला पाहायला मिळतोय.
खरं म्हणजे आम्ही सगळेजण शाहू फुले आंबेडकर या विचाराशी बांधील आहोत. तो विचार पवारसाहेबांनी जोपासला, जो विचार दादांनी जोपासला आणि त्यामुळं आम्ही सगळेजण दादांच्या मागं. दादाने आम्हाला भरभरून दिलं, ज्याचं वर्णन आम्ही शब्दामध्ये करू शकणार नाही. आज आम्हाला खंत या गोष्टीचे, दुःख या गोष्टीचं आहे की दादांच्या जाण्यानं या तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा सगळा विकास खुंटणार आहे. ग्रामीण भागाचा टच असणार आहे. ग्रामीण भागातनं पुढं आलेलं नेतृत्व आज राज्यामध्ये दुसरं कुणी नाही आणि एवढा कामाचा उरक, एवढी माहिती एक अष्टपैलू नेतृत्व महाराष्ट्रानं आज गमावलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कणा, तरी पवारसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष होते तर महाराष्ट्राच्या तळागाळामध्ये राष्ट्रवादी पोचवण्याचं काम दादाने केलं. आमच्यासारखे कार्यकर्ते हुडकून काढले, त्यांना न्याय द्यायचं काम दादाने केलं. त्यामुळे आमची ती इतकी अपरिणित हानी झाली त्याचा विचारसुद्धा आम्ही करू शकत नाही. पण आता आम्ही जर रडत बसलो तर दादाचा हा पक्ष वाढणार नाही, लोकांना न्याय आम्ही देऊ शकणार नाही. आज ग्रामीण भागापर्यंत जर विकास पोहोचायचा असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समिती का दुसरा कुठला उपाय आमच्याकडे नाही. आणि म्हणून दादांनी जिल्हा परिषदेच्या उमेदवार शीतलताई आणि पंचायत समितीचे उमेदवार निखिल थोरात यांची निवड केली, थोरवे यांची निवड केली. आणि दुर्दैवानं दादा एकोणतीस तारखेला प्रचार करणार आहे, करायला येणार होते. अठ्ठावीस तारखेला एका अपघातामध्ये दादाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज दादांची शेवटची निवड ठरणार आहे. त्यामुळे आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांचं एक कर्तव्य आहे की दादांनी याची निवड केली त्याला जिल्हा परिषद पंचायत समितीवर पाठवायचे. मग आम्ही सगळेच कार्यकर्ते, आज तुम्ही जर पाहिलं असेल तर सगळे तळागाळातले कार्यकर्ते आम्ही झटून काम करतो. आमच्या पुढे अनेक आव्हान आहेत. समोर पैशावाले मंडळी आहेत, माझे कार्यकर्ते गरीब आहेत पण प्रामाणिक हे कष्टाळू आहेत. त्या पैशावाल्यांशी आम्हाला झगडायचं आणि त्यांच्या मागं आमच्याच पक्षातले काही लबाड लोक आहेत जे पिंपरी चिंचवडमध्ये गेले तर राष्ट्रवादी सांगायचं आणि इकडं आल्यानंतर शिवसेनेचा उघड प्रचार करायचा. हे दुटप्पी धोरण आजचं नाही, पूर्वीपासून त्यांचं आहे. तरीसुद्धा दादांनी साहेबांनी त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांना आमदार केलं, त्यांना महापौर केलं. आज त्या मतदारसंघामध्ये येऊन जी ढवळाढवळ करतात आणि मग नात्याचं त्याला मुलामा चढवतात की माझी मुलगी आहे. हो, तुमची मुलगी असेल, परंतु महेशदादा लांडगे सुद्धा तुमचा सक्का भाचे जावई होता. भाची सुद्धा मुलीसारखीच आपण मानतो. मग जर भाची मुलीसारखी मानत असाल तर तुमच्यामध्ये फरक का? त्या भाचीच्या नवऱ्याला पार जेलमध्ये पाठवायचं, त्याला भ्रष्टाचारी ठरवायचं, त्याला गुंड ठरवायचं, ही सगळी पापं तुम्ही काय करता? आणि भोसरीमध्ये गेली की तुमची एक भूमिका असते आणि मा या मतदारसंघामध्ये आली की दुसरी भूमिका असते. अशी डुप्लिकेट माणसं, डबल ढोलके माणसं, लबाड माणसं यांची पक्षात हकालपट्टी करावी अशी मी पक्ष नेतृत्वाकडे मागणी करतो.
एकंदरीत विलास लांडेंवर तुम्ही निशाणा साधलेला आहे. या ठिकाणी आले की ते सेनेचं काम करतात, तिकडे गेले की राष्ट्रवादीचं काम करतात. एकंदरीत कसं पाहता, कारण आता ही निवडणूक जी आहे ते मशाल विरुद्ध राष्ट्रवादी अशी होतीये. या ठिकाणी राष्ट्रवादीला देखील सहानुभूती मिळते, म्हणजे विकास कामं तर त्या ठिकाणी आहेच, मात्र सहानुभूती देखील मिळते.
दादा गेल्यानं अख्ख्या महाराष्ट्राला सहानुभूती आहे, या मतदारसंघापुरती नाही, परंतु ज्यांच्यावर दादांचे उपकार आहेत त्या कुटुंबांनी तरी अशा दुहेरी भूमिका घेता कामा नये. त्यांना त्यांच्या मुलीला थांबवता आलं असतं, परंतु त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापोटी त्यांना दादा काय आणखीन कोणी काय गेलं तर काही फरक पडत नाही. अशी ही निष्ठुर माणसं आहेत. आज ज्या दादांचे अनंत उपकार त्यांच्यावर आहेत त्या दादांच्या उमेदवाराच्या विरोधात ते जे प्रचार करतात त्याची खरं म्हणजे त्यांना लाज वाटायला पाहिजे. परंतु दुर्दैवानं अशी समाजातली काही माणसं असतात की त्यांना त्यांची काही देणे घेणं, त्यापैकी हे एक नेतृत्व आहे. आणि म्हणून माझी तालुक्यातली जनता त्यांना योग्य जागा दाखवणारच आहे. मागच्या एकदा आमचे शांताराम दादा निवडून येत असताना असाच प्रकार त्यांनी केला स्वतःच्या भाच्याकरता. एकदा तर त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी कोंडून ठेवलं होतं काय, तर त्याची थोडीसुद्धा त्यांना जाणीव नाही. आणि आज ते आमच्या पक्षाच्या विरोधामध्ये प्रचार करतात, म्हणजे अजितदादांच्या विरोधात प्रचार करतात आणि अजितदादांची माणसं पाडण्याकरता ते या तालुक्यामध्ये येतात. म्हणून आमच्या मनामध्ये प्रचंड राग आहे. माझे सगळे कार्यकर्ते जीवाचं रान करतील, पण त्यांना मात्र त्यांची जागा दाखवतील. आता ही लढाई त्या उमेदवाराविरुद्ध राहिलीच नाही. आमची आमची लढाई एका लबाड माणसाच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून आता आमच्या कार्यकर्त्याची लढाई ही विलास लांडेच्या बरोबर सुरू झाली आणि माझे कार्यकर्ते निश्चितपणानं माझी आणि अजितदादाची बूज राखतील आणि त्यांना त्यांची जागा दाखवतील.
विलास लांडेंची थेट हकालपट्टी करण्याची मागणी आता पक्षातील कोणत्या नेत्यांकडे करणार आहात?
मी उपमुख्यमंत्री, जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय सुनेत्राताई पवार, राज्याचे अध्यक्ष सुनील तटकरे आणि कार्याध्यक्ष हे पटेल साहेब आहेत, त्यांच्याकडे करणार.
निश्चित आपण पाहतोय खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते आपल्यासोबत होते. खरं तर त्या ठिकाणी गोलेगावमध्ये अजितदादांची शोकसभा पार पडली, मात्र या शोकसभेतून दिलीप मोहिते यांनी थेट माजी आमदार विलास लांडेवर यांच्यावर निशाणा साधलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट बांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज गोलेगाव.